मॅडम, आज आदिवासी 17 संवर्ग पेसा भरतीसाठी आपण उपोषण केलेलं आहे. 12 दिवस आपल्याला झालेले आहेत, परंतु काय आदिवासी गट विकास अधिकारी किंवा सरकारी अधिकारी कोणी दाद घेतलेली आहे का?
आज आपला उपोषणाचा 12वा दिवस आहे. कलेक्टरला सुद्धा वेळ नाही आहे आपल्यापर्यंत येऊन भेट द्यायला. कोणीही फिरकलेलं नाही. समाजाचे एक आदिवासी मंत्री आपण बनवून त्यांना पाठवलेलं आहे. ते नाशिकमध्ये येऊन सुद्धा मुलांची भेट घेऊ शकत नाही. याच्या पलीकडं दुर्दैव आदिवासींचा कुठंच नाही. आणि आदिवासी ज्या आयुक्त मॅडम आहेत, नयना गुंडे मॅडम, जेव्हा आपले मुलं त्यांच्यापर्यंत निवेदन द्यायला गेले, तेव्हा त्यांचा एक वाक्य मुलांना जे त्या बोलल्या की तुम्हाला गरज असेल तर तुम्ही इथं या, हा शब्द खूप मोठा आहे. आणि त्यांच्या त्या खुर्शीला किंवा ज्या IAS बनून आलेले आहेत आणि आपला आदिवासी विकास आणि जर आदिवासी विकासचे अधिकारी येऊन जर असे बोलत असतील तर आदिवासी विकासला टाळे हे ठोकलेच पाहिजे आणि ठोस भूमिका घेणारे आदिवासींनी जागं झालंच पाहिजे. आज ना मुख्यमंत्र्याला वेळ आहे आपले प्रश्न सोडवायला, मीटिंग पे मीटिंग, मीटिंगवरती मीटिंग. जसं ही आता ह्या मुलीने सांगितलं की आम्हाला कोर्टाच्या अधीन राहून आदेश, ऑर्डर द्या. जसं बाकी मुलांना ऑर्डर दिलेले आहेत, मग तुम्ही त्यांना का दिल्या? स्टे आणा त्यांच्यावरती. आणि आता जो मीटिंग झाली आदिवासी विकास मंत्र्याबरोबर, तर तुम्ही कोर्टात ॲफिडेविट सादर करा आणि मग त्याच्यावरती, म्हणजे काय आम्हीच करायचं का आणि तुम्ही काय फक्त पदं भोगायचे का? कुठंतरी जे तुमचं काम आहे ते तुम्हीच केलं पाहिजे. ते आम्हाला सांगायचं नाही काय करायचं आणि काय कसं करायचं. पेसा ज्या संदर्भात ज्या गोष्टी आहेत ते त्यांनीच केले पाहिजे. आणि आज आर या पारची लढाई आहे, आज नाही तर कधीच नाही. लढाई ही अस्मितेची आहे, लढाई हे सर्व मुलांची आहे, सर्व बांधवांची आहे. तर मी एकच आवाहन करेल, आदिवासी बांधवांनी झोपू नये, जागे व्हा. पेसा संदर्भात ज्या कायदा जर रद्द झाला तर पुढे तुम्हाला नोकऱ्या सुद्धा राहणार नाही. त्याच्यामुळं वेळेतच जागे व्हा, कारण आपल्या खासदार आमदारांना आपल्यासाठी वेळ नाही. आता जर ते आले नाही किंवा आपल्या मागण्या आज पूर्ण झाल्या नाही तर प्रत्येक आमदार खासदाराला गावबंदी केल्याशिवाय सर्वांनी थांबायचं नाही, हेच मी आवाहन करते. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत पाठिंबा देणार आहे आणि तो शेवटपर्यंत संघर्ष त्यांच्याबरोबर चालू राहणार आहे. धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार.
जय जोहार.